नमस्कार. आज आपण भारतीय तत्त्वज्ञानाच्या एका अत्यंत गहिऱ्या आणि महत्त्वपूर्ण पैलूवर बोलणार आहोत, उपनिषद.
नमस्कार.
आपल्यासमोर उपनिषद, स्वरूप, तत्त्वज्ञान आणि अभ्यास यावर आधारित काही माहिती आहे आणि त्यातून आपण या प्राचीन ग्रंथांमधलं जे ज्ञान आहे त्याचं सार काढायचा प्रयत्न करूया.
हो, नक्कीच.
उपनिषद म्हणजे म्हणजे एक प्रकारे मी कोण आहे, हे विश्व कशातून आलं, माझ्या जगण्याचा अंतिम उद्देश काय, असे जे मोठे प्रश्न आहेत की नाही,
हं, मूलभूत प्रश्न.
त्यांची उत्तरं शोधण्याचा एक खूप मोठा प्रयत्न असं या माहितीत म्हटलं आहे. चला तर मग यात जरा खोलवर शिरूया.
निश्चितच. उपनिषद म्हणजे वेदांचा शेवटचा भाग किंवा सारांश म्हणा हवं तर. म्हणूनच त्यांना वेदांत असे म्हणतात, वेदांचा अंत.
अच्छा, वेदांत.
हो, आणि हे लक्षात घ्यायला हवं की हे फक्त कर्मकांडाचे ग्रंथ नाहीयेत, म्हणजे पूजाविधी कसे करायचे हे सांगणारे नाहीयेत.
नाहीयेत.
तर ही ज्ञानाची, तत्वज्ञानाची शिखर आहेत. यामध्ये ब्रह्म काय आहे, आत्मा म्हणजे काय, हे जग, आपलं जीवन याचं स्वरूप काय आणि दुःखातून सुटका म्हणजे मोक्ष तो कसा मिळवायचा, यावर खूप खोल विचार केलेला दिसतो आपल्याला.
हं. मला वाटतं आपण अगदी सुरुवातीपासून, म्हणजे उपनिषद या शब्दापासूनच सुरुवात करूया, कारण अनेकदा शब्दांच्या मुळातच खूप अर्थ दडलेला असतो, नाही का?
अगदी बरोबर.
आपल्या माहितीनुसार उप म्हणजे जवळ, मी म्हणजे निश्चयाने किंवा अगदी श्रद्धेने, आणि सद म्हणजे बसणे.
हो. हो. बसणे, बरोबर.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की गुरुच्या जवळ अगदी श्रद्धेने, एकाग्रतेने बसून मिळवलेलं ज्ञान.
यात ती प्रक्रिया पण आली आणि ज्ञानाचं महत्त्व पण आलं.
हो, आणि ही जी ज्ञान मिळवण्याची पद्धत आहे ना, गुरु शिष्य परंपरा, ती उपनिषदांच्या रचनेत पण दिसते.
हं. बरीचशी उपनिषद ही संवादाच्या रूपात आहेत.
हो का?
हो, म्हणजे एक उत्सुक शिष्य आहे, तो प्रश्न विचारतोय आणि ज्ञानी गुरु उत्तर देतोय. ही अशी जिवंत चर्चा आहे, कोरडी माहिती नाही.
अच्छा.
यांचा काळ पण खूप प्राचीन आहे. साधारणपणे इसवी सन पूर्व आठशे ते इसवी सन पूर्व दोनशे मानला जातो.
हं.
अर्थात काही उपनिषदं त्यानंतरचीही आहेत.
हां, म्हणजे बुद्धपूर्व काळापासून सुरुवात होते.
हो, आणि हे ग्रंथ वेदांच्या आरण्यक भागांशी जोडलेले आहेत. म्हणजे वनांमध्ये, अरण्यांमध्ये ऋषींनी जे चिंतन केलं, कर्मकांडाच्या पलीकडे जाऊन.
अच्छा, जिथे ध्यान चिंतनाला जास्त महत्त्व आलं.
अगदी, त्यातून हे ज्ञान आलं.
हं. आता ह्या उपनिषदांच्या संख्येबद्दल पण थोडं बोलूया, कारण परंपरेनुसार एकशे आठ उपनिषदं आहेत असं म्हणतात. पण एवढ्या सगळ्यांचा अभ्यास.
हो, एकशे आठ ही पारंपरिक संख्या आहे. ती कदाचित एक व्यापकता दाखवते की किती विचार झाला असेल. पण अभ्यासाच्या दृष्टीने बघितलं तर साधारण दहा ते तेरा उपनिषदं जास्त महत्वाची मानली जातात.
अच्छा, मुख्य उपनिषदं.
हो, त्यांना मुख्य उपनिषदं म्हणतात. मग यात कोणती येतात?
तर ईश, केन, कट, प्रश्न, मुंडक, मांडुक्य, तैत्तिरीय, ऐतरेय, छांदोग्य, बृहदारण्यक आणि काही अभ्यासक श्वेताश्वतर उपनिषदाचाही यात समावेश करतात.
हम्म. आणि ही सगळी वेगवेगळ्या वेदांशी जोडलेली आहेत, बरोबर?
अगदी. प्रत्येक उपनिषद कोणत्या ना कोणत्या वेदाचा भाग आहे.
हो.
जसं ऐतरेय हे ऋग्वेदाचं, छांदोग्य आणि केन सामवेदाचं, कठ आणि तैत्तिरीय हे कृष्ण यजुर्वेदाचं.
हो. हां. बृहदारण्यक?
बृहदारण्यक हे शुक्ल यजुर्वेदाचा आणि प्रश्न, मुंडक, मांडुक्य ही अथर्ववेदाची उपनिषद आहेत.
हां. ओके. आता आपण येऊया या उपनिषदांच्या मूळ गाभ्याकडे. म्हणजे त्यांच्या केंद्रस्थानी नक्की कोणता विचार आहे? असा कोणता धागा आहे जो या सगळ्यांना एकत्र बांधतो?
उपनिषदांच्या तत्वज्ञानाचा जो गाभा आहे की नाही, तो म्हणजे दोन मुख्य संकल्पना आणि मग त्यांचं नातं काय आहे हे समजून घेणं.
हो. हां. कोणत्या आहेत त्या दोन संकल्पना?
पहिली आहे ब्रह्म.
ब्रह्म.
ब्रह्म म्हणजे काय, तर हे संपूर्ण विश्व, हे सगळं अस्तित्व ज्यातून निर्माण झालं, ज्यात ते आहे आत्ता आणि ज्यात ते शेवटी विलीन होईल, ते अंतिम सत्य, परमसत्य.
हां. अच्छा.
हे सत्य निराकार आहे, म्हणजे त्याला रूप नाही. ते सर्वव्यापी आहे, सगळीकडे आहे, त्यात बदल होत नाही, ते अचल आहे, अनंत आहे. ही झाली विश्वाच्या मुळाशी असलेल्या सत्याची गोष्ट.
ओके. आणि दुसरी संकल्पना?
दुसरी संकल्पना आहे आत्मा.
आत्मा, म्हणजे आपला आत्मा.
हो, म्हणजे प्रत्येक सजीवाच्या आत असलेलं चैतन्य, जी आपली खरी ओळख आहे, मीपणाचं मूळ स्वरूप. हे फक्त आपलं शरीर नाही किंवा आपलं मन नाही, त्याच्याही पलीकडचं शुद्ध अस्तित्व, ते म्हणजे आत्मा.
नाही. म्हणजे ब्रह्म हे झालं बाहेरचं विश्वसत्य आणि आत्मा हे आतलं आपलं सत्य, असं आहे.
इथेच इथेच उपनिषदांचा सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात धाडसी विचार येतो. उपनिषद म्हणतात की हे दोन वेगळे नाहीतच.
नाहीत?
नाही, आत्मा आणि ब्रह्म हे मूलतः एकच आहेत. अद्वैत म्हणजे दोन नसणं, हेच त्यांचं मुख्य सांगणं आहे.
अरे बापरे!
आपल्याला जो वेगळंपणा जाणवतो ना, मी वेगळा आहे, हे जग वेगळं आहे, देव कुठेतरी वेगळा आहे, जो आपण नेहमी अनुभवतो, हो, हा भेद आपल्या मर्यादित दृष्टीमुळे आहे, अज्ञानामुळे निर्माण झालेला एक भास आहे.
हम्म.
आणि याच भासाला माया असं म्हटलं आहे.
माया म्हणजे जी गोष्ट नाहीये ती दिसणं किंवा जशी आहे तशी न दिसणं.
बरोबर. किंवा जसं आहे तसं न दिसता वेगळं दिसणं. जसं दोरीवर सापाचा भास होतो की नाही, तसं.
हे समजायला थोडं हं, अवघड आहे. म्हणजे मी आणि हे सगळं विश्व चालवणारं तत्व एकच आहोत. मग मला ते तसं का नाही जाणवत? ही माया कशी काम करते नक्की?
याची कल्पना अशी करता येईल.
हं.
समजा सोनं आहे.
हां.
एकाच सोन्याचे आपण वेगवेगळे दागिने बनवतो, अंगठी, बांगडी, हार.
नाव वेगळं, रूप वेगळं, पण त्या सगळ्यांच्या मुळाशी काय आहे?
सोनं.
एकच तत्व.
सोनच.
अगदी तसंच हे जे जीव आहेत, हे जग आहे, यात जी विविधता दिसते ती फक्त वरवरची आहे, नावारूपांची. त्याच्या मुळाशी जे चैतन्य आहे, जे तत्व आहे, त्याला ब्रह्म म्हणा किंवा आत्मा म्हणा, ते एकच आहे.
अच्छा.
हे न कळणं किंवा स्वतःला फक्त हे शरीर आणि मन समजणं हेच मायेचं काम आहे. आणि यामुळेच आपण स्वतःला अपूर्ण समजतो, मर्यादित समजतो आणि मग सुखदुःखाच्या फेऱ्यात अडकतो.
आणि याच अज्ञानातून, याच वेगळेपणाच्या भावनेतून मग कर्म आणि त्याचे परिणाम येतात का, ज्याला आपण संसारचक्र म्हणतो?
अगदी अगदी बरोबर. जेव्हा आपण स्वतःला एक मर्यादित कर्ता समजतो, मी करतोय, आणि भोगता समजतो, मला फळ मिळतंय, तेव्हा आपण जे काही करतो त्या कर्मांची फळं आपल्याला भोगावी लागतात आणि त्यातून पुन्हा नवीन कर्म, नवीन वासना, नवीन जन्म, हे चक्र सुरू राहतं.
हम्म. जन्ममृत्यूचं चक्र.
हो, हे जे न संपणारं चक्र आहे त्यालाच संसार म्हटलं आहे. आणि या चक्रातून सुटका मिळवणं, कर्माच्या बंधनातून सुटणं म्हणजेच आपलं खरं स्वरूप, ते अद्वैत स्वरूप ओळखणं, यालाच मोक्ष म्हणतात.
म्हणजे मोक्ष म्हणजे कुठेतरी स्वर्गात वगैरे जाणं नाही?
नाही, उपनिषदांनुसार मोक्ष म्हणजे कुठेतरी दूर जाणं नव्हे, तर याच जीवनात अज्ञानातून ज्ञानाकडे जाणं, द्वैतातून म्हणजे वेगळेपणाच्या भावनेतून अद्वैतात म्हणजे एकत्वात स्थिर होणं, ही एक अवस्था आहे.
ओके. मग हा मोक्ष मिळवण्यासाठी, हे आत्मज्ञान मिळवण्यासाठी काय मार्ग सांगितला आहे उपनिषदांमध्ये? म्हणजे फक्त पुस्तकं वाचून हे कळेल का?
नाही नाही, केवळ बौद्धिक समज पुरेशी नाही. त्यासाठी त्रिसूत्री सांगितली आहे. तीन पायऱ्या आहेत: श्रवण, मनन आणि निधिध्यासन.
श्रवण, मनन, निधिध्यासन.
हो. श्रवण म्हणजे काय, तर योग्य गुरूंकडून किंवा शास्त्रांमधून या तत्वज्ञानाबद्दल ऐकणं, वाचणं, माहिती मिळवणं.
हम्म.
मग येतं मनन, म्हणजे जे ऐकलंय, वाचलंय त्यावर खोलवर विचार करणं, तर्क करणं, आपल्या मनात ज्या शंका आहेत त्यांचं निरसन करणं. म्हणजे हे केवळ श्रद्धेवर नाही, तर बुद्धीला पटवून घेणं आहे.
अच्छा, म्हणजे बुद्धीचा वापर महत्वाचा आहे.
खूप महत्वाचं. आणि तिसरी पायरी आहे निधिध्यासन, म्हणजे मनन करून जे सत्य आपल्याला पटलेलं आहे त्यावर आपलं चित्त एकाग्र करणं, त्याचं सतत ध्यान करणं, चिंतन करणं, जेणेकरून ते फक्त डोक्यातलं ज्ञान न राहता आपला प्रत्यक्ष अनुभव बनेल.
ओके. म्हणजे ऐकणे, विचार करणे आणि अनुभवणे या तीन पायऱ्या.
अगदी.
या ज्ञानमार्गामध्ये ओंकार किंवा ओम या प्रतीकाचं पण खूप महत्त्व आहे असं ऐकलंय. ते काय आहे नक्की?
हो, ओंकार, ओम हे खूप महत्वाचं प्रतीक आहे. ते केवळ एक अक्षर किंवा ध्वनी नाहीये, तर ते ब्रह्म म्हणजे ते परमसत्य किंवा हे संपूर्ण अस्तित्व याचं प्रतीक मानलं जातं.
अच्छा.
त्याला प्रणव असंही म्हणतात, म्हणजे जीवनाचा आधार. आणि विशेषतः मांडुक्य उपनिषद आहे की नाही, ते सर्वात लहान उपनिषदांपैकी एक आहे, पण ते पूर्णपणे ओमच्या विवेचनाला वाहिलेलं आहे.
हो. अरे वा.
त्यात ओमच्या ज्या तीन मात्रा आहेत, अ, उ, म, आणि त्यानंतरचा जो शांततेचा क्षण आहे, अमित्रनाद, त्याच्या आधारे आपल्या चैतन्याच्या चार अवस्था सांगितल्या आहेत.
हं. चार अवस्था कोणत्या?
पहिली जागृती, वैश्वानर, म्हणजे जेव्हा आपण जागे असतो, बाहेरच्या जगाचा अनुभव घेतो, ही अमात्रा.
हं. ओके.
दुसरी स्वप्न, तैजस, जेव्हा आपण झोपेत स्वप्न बघतो, मनाच्या आतल्या जगाचा अनुभव, ही उ मात्रा.
हं.
तिसरी सुषुप्ती, प्राज्ञ, म्हणजे गाढ झोप, जिथे मन एकदम शांत असतं, कुठला विचार नसतो, स्वप्न नसतं, पण चैतन्य असतं, ही म मात्रा.
बरोबर.
आणि चौथी तुरीय, ही या तिन्हींच्या पलीकडची अवस्था आहे.
तुरीय म्हणजे चौथी.
हो, ती शब्दांत वर्णन करता येत नाही. ती शुद्ध, अद्वैत, शांत अवस्था आहे. हेच आत्म्याचं खरं स्वरूप आहे, जिथे आत्मा आणि ब्रह्म एक आहेत हा अनुभव येतो. ओमचा जप किंवा ध्यान या तुरीय अवस्थेपर्यंत पोहोचायला मदत करतं असं मानलं जातं.
हे खूपच गहन आहे. आणि याच आत्मब्रह्म एकत्वाच्या सिद्धांताला धरून काही खूप प्रसिद्ध वाक्य आहेत उपनिषदामध्ये, ज्यांना महावाक्य म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर. ही महावाक्य म्हणजे जणू काही उपनिषदांच्या ज्ञानाचा एकदम सार, कॉन्सन्ट्रेट केलेलं रूप आहे. ही वेगवेगळ्या वेदांमधून आली आहेत, पण प्रत्येक वाक्य त्याच एका अंतिम सत्याकडे बोट दाखवतं.
कोणती आहेत ती मुख्य महावाक्य?
पहिलं प्रज्ञानम ब्रह्म, हे ऋग्वेदातील ऐतरेय उपनिषदात आहे. याचा अर्थ आहे प्रज्ञा म्हणजे शुद्ध जाणीव किंवा चैतन्य हेच ब्रह्म आहे. जे जाणतं तेच अंतिम सत्य.
प्रज्ञानम ब्रह्म, चैतन्य हेच ब्रह्म आहे. ओके.
दुसरं अहम ब्रह्मास्मी, हे यजुर्वेदातील बृहदारण्यक उपनिषदात येतं. याचा अर्थ आहे मी ब्रह्म आहे. ही साधकाच्या स्वतःच्या अनुभवाची घोषणा आहे की माझं खरं स्वरूप हेच परमसत्य आहे.
अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्मा आहे.
तिसरं तत्वमसी, हे सामवेदातील छांदोग्य उपनिषदात आहे. याचा अर्थ आहे तूच ते ब्रह्म आहेस. हे वाक्य सहसा गुरु शिष्याला उद्देशून म्हणतो.
अच्छा, त्याला जाणीव करून देण्यासाठी.
हो, की तुझं खरं स्वरूप तेच ब्रह्म आहे.
तत्वमसी, तूच ते आहेस. आणि चौथं?
चौथं अयमात्मा ब्रह्म, हे अथर्व वेदातील मांडुक्य उपनिषदात आहे. याचा अर्थ आहे हा आत्माच ब्रह्म आहे. हे थेट आपल्या आत असलेल्या आत्मतत्वाकडे निर्देश करून सांगतं की हेच ब्रह्म आहे.
अयमात्मा ब्रह्म, हा आत्मा म्हणजेच ब्रह्म आहे. वा, ही वाक्य खरंच खूप शक्तिशाली वाटतात.
हो, पण ही केवळ लक्षात ठेवायची नाहीत, तर त्यावर मनन आणि निधिध्यासन करून त्यांचा अनुभव घ्यायचा आहे, असं उपनिषद सांगतात.
हम्म. आता हे तत्वज्ञान जे आहे ते खूप अमूर्त आहे, सूक्ष्म आहे. सर्वसामान्य माणसाला हे समजायला सोपं जावं म्हणून उपनिषदांमध्ये काही वेगळ्या पद्धती वापरल्या आहेत का? म्हणजे काही कथा किंवा रूपकं वगैरे?
हो, नक्कीच. उपनिषदांमधले ऋषी हे केवळ तत्वज्ञ नव्हते, ते उत्तम शिक्षकही होते. त्यांना माहिती होतं की हे गहन विचार लोकांना कसे समजावून सांगायचे.
अच्छा.
त्यामुळे त्यांनी खूप सुंदर आणि प्रभावी रूपकं, दृष्टांत, कथा यांचा वापर केलेला दिसतो. त्यांनी होतं काय की अमूर्त कल्पना जरा मूर्त वाटू लागतात, त्या लक्षात राहतात.
हं, अगदी बरोबर. त्यातली काही प्रसिद्ध उदाहरणं कोणती आहेत जी आपल्याला हे समजायला मदत करतील?
आपण काही प्रमुख उदाहरणांवर बोलूया. पहिलं कठोपनिषदातलं रथाचं रूपक, हे खूप प्रसिद्ध आहे.
हो, ऐकलंय याबद्दल.
यात मानवी जीवनाची तुलना एका रथाशी केली आहे. आपलं शरीर म्हणजे हा रथ.
ओके.
आपली इंद्रिय, डोळे, कान वगैरे हे आहेत घोडे, जे विषयांकडे म्हणजे जगातल्या गोष्टींकडे उधळतात, धावतात.
हं.
मन हे त्या घोड्यांच्या तोंडातील लगाम आहे. बुद्धी ही सारथी आहे, जी तो लगाम धरून घोड्यांना कंट्रोल करते. आणि आत्मा तो त्या रथाचा मालक आहे, जो रथात बसलाय.
म्हणजे आत्मा मालक, बुद्धी सारथी, मन लगाम, इंद्रिय घोडे आणि शरीर रथ.
अगदी. आता इथे संदेश काय आहे? जर बुद्धिरूपी सारथी विवेकी नसेल, प्रशिक्षित नसेल तर काय होईल?
घोडे कुठेही उधळतील.
बरोबर. इंद्रियरूपी घोडे मनाला कुठेही ओढून नेतील आणि रथ म्हणजे आपलं जीवन चुकीच्या मार्गाला जाईल. आत्म्याला त्याच्या ध्येयापर्यंत म्हणजे मोक्षापर्यंत पोहोचायचं असेल तर विवेकी बुद्धीने मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे.
खरंच किती समर्पक उदाहरण आहे. आपल्या रोजच्या जगण्यातली जी धडपड असते की नाही, तिचं चित्रच उभं राहतं.
हम्म.
बुद्धीचा विवेक किती महत्वाचा आहे स्पष्ट होतं यातून. आणखी एखादं उदाहरण?
दुसरं एक खूप सुंदर उदाहरण आहे मुंडकोपनिषदातलं दोन पक्षांचं रूपक.
दोन पक्षी.
हो, कल्पना करा, एका झाडावर दोन पक्षी बसलेत. ते मित्र आहेत, नेहमी एकत्र असतात. त्यातला एक पक्षी काय करतोय तर झाडाची फळं खाताय. कधी गोड लागतात, कधी कडू, म्हणजे कधी सुखी होतोय, कधी दुःखी होतोय.
हम्म.
हा आहे जीवात्मा, जो कर्माची फळं भोगतोय.
ओके.
आणि दुसरा पक्षी तो काही खात नाहीये, शांतपणे फक्त पहिल्या पक्षाकडे आणि त्या झाडाकडे पाहतोय.
फक्त बघतोय.
हो, हा आहे परमात्मा किंवा साक्षी चैतन्य, जो कर्मात किंवा भोगात लिप्त नाही. उपनिषद आपल्याला काय सांगतं की आपण त्या फळं खाणाऱ्या, सुखदुःखात अडकलेल्या पक्षाच्या भूमिकेतून स्वतःला वेगळं करावं आणि त्या शांतपणे पाहणाऱ्या साक्षी पक्षाच्या भूमिकेत स्थिर व्हायचा प्रयत्न करावा.
म्हणजे साक्षीभाव.
अगदी. जीवनात घटना घडत असताना सुद्धा त्यात पूर्णपणे न गुंतता थोडं अलिप्तपणे पाहण्याची वृत्ती, साक्षीभाव विकसित करायला हवा.
वा, ही कल्पनाच खूप शांतता देणारी आहे. अनुभवांमध्ये वाहत न जाता त्या अनुभवांचा साक्षी होणं. बरं, आपण तत्वमसी या महावाक्याचा उल्लेख केला होता.
हो.
त्याबद्दल काही उदाहरण आहे का उपनिषदांमध्ये?
हो, छांदोग्य उपनिषदात उद्दालक आरुणी ऋषी आणि त्यांचा मुलगा श्वेतकेतू यांचा संवाद खूप प्रसिद्ध आहे. तोच या तत्वमसी, तूच ते आहेस या सत्याला समजावून सांगण्यासाठी आहे.
काय आहे त्या संवादात?
श्वेतकेतू सगळं शिक्षण घेऊन घरी येतो, पण त्याला ब्रह्मज्ञान झालेलं नसतं.
हं.
खूप गर्व असतो त्याला ज्ञानाचा.
हं.
तेव्हा त्याचे वडील उद्दालक ऋषी त्याला अनेक उदाहरणांनी समजावतात. ते एका वडाच्या झाडाचा फळ आणायला सांगतात.
हं.
ते फोडून त्यातली बी दाखवतात.
हं.
मग ती बी फोडून आत काय आहे विचारतात.
हं.
श्वेतकेतू म्हणतो काही नाही.
काही नाही.
वडील म्हणतात, अरे या काही नाही मधूनच एवढा मोठा वटवृक्ष उभा राहिला आहे.
बरोबर.
तसंच ते सूक्ष्म सत्य, ते तत्व तुझ्या आतही आहे श्वेतकेतू, त्वत्वमसी, तूच ते आहेस.
काय सुंदर उदाहरण आहे.
अजून एक उदाहरण देतात ते.
हं.
मिठाचा खडा पाण्यात टाकायला सांगतात.
हं.
तो विरघळतो, दिसत नाही, पण पाण्याची चव चाखायला सांगतात.
हं. खारट लागते.
हो, म्हणजे मीठ दिसत नसलं तरी ते सगळीकडे पसरलेलं आहे.
हं.
तसंच आत्मा दिसत नसला तरी तो सर्वत्र आहे, तुझ्या आतही आहे.
ही उदाहरणं खरंच विचार करायला लावणारी आहेत. नेती नेती म्हणून एक पद्धत वापरली जाते असं ऐकलं, ती काय आहे?
हो, ती बृहदारण्यक उपनिषदात प्रामुख्याने वापरलेली दिसते. नेती नेती म्हणजे न इति न इति, हे नाही ते नाही.
हे नाही ते नाही कशासाठी?
आत्म्याचं किंवा ब्रह्माचं स्वरूप कसं आहे हे शब्दांत वर्णन करणं खूप कठीण आहे, कारण ते आपल्या नेहमीच्या अनुभवाच्या पलीकडचं आहे. म्हणून ऋषी काय करतात, आत्मा काय आहे हे थेट सांगण्याऐवजी आत्मा काय नाही हे सांगतात.
अच्छा, उलट पद्धतीने.
हो, आत्मा म्हणजे हे शरीर नाही, प्राण नाही, मन नाही, बुद्धी नाही, इंद्रिय नाहीत. असं जे जे आपल्याला मी वाटतं, जे बदलणार आहे, जे दृश्य आहे, मर्यादित आहे, त्या सगळ्याचा नकार करत जायचं.
हां.
मग शेवटी जे उरतं, ज्याचा नकार करता येत नाही, ते अविनाशी अमर्याद तत्व, तेच आत्मा. ही नकारात्मक पद्धतीने सत्याकडे निर्देश करण्याची एक पद्धत आहे. ॲपोफॅटिक वे म्हणतात इंग्रजीत.
म्हणजे जे जे आपण स्वतःला समजतो, शरीर, विचार, भावना, ते खरं मी नाही असं सांगून खऱ्या मीकडे लक्ष वेधणं हे खूप प्रभावी वाटतंय. तर या सगळ्या ज्ञानाचा अनुभव घेण्यासाठी आपण श्रवण, मनन, निदिध्यासन या पायऱ्या पाहिल्या. पण या मार्गावर चालण्यासाठी काही पूर्वतयारी लागते का? काही नैतिक पात्रता वगैरे?
निश्चितच. उपनिषद सांगतात की हे आत्मज्ञान अतिशय सूक्ष्म आहे. ते ग्रहण करायला आपलं मन कसं हवं? शांत, स्थिर आणि शुद्ध.
शुद्ध मन.
हो, जसं गढूळ पाण्यात आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसत नाही की नाही, तसं अशुद्ध किंवा चंचल मनात सत्याचं प्रतिबिंब पडत नाही. म्हणूनच ज्ञानमार्गाला पूरक म्हणून नैतिक आचरणावर खूप भर दिला आहे.
कोणत्या प्रकारचं आचरण?
यात सत्य बोलणं आणि आचरण महत्वाचं आहे. अहिंसा, कुणालाही शारीरिक, वाचिक, मानसिक त्रास न देणं. अस्तेय, चोरी न करणं. ब्रह्मचर्य, इंद्रिय संयम, आणि हा फक्त शारीरिक नाही तर मानसिकही. अपरिग्रह म्हणजे गरजेपेक्षा जास्त संग्रह न करणं.
ही तर यमनियमासारखी तत्व झाली.
म्हणजे सुख, दुःख, मान अपमान सहन करण्याची क्षमता, श्रद्धा, गुरु आणि शास्त्रांवर विश्वास आणि समाधान म्हणजे चित्ताची एकाग्रता, हे गुण पण आवश्यक मानले आहेत.
यांना साधन चतुष्टय म्हणतात ना?
हो, त्याचाच भाग म्हणून याकडे पाहिलं जातं. या गुणांनी काय होतं तर आपलं अंतःकरण शुद्ध होतं आणि मगच ते श्रवण, मनन, निधिध्यासन खऱ्या अर्थाने प्रभावी ठरतं.
म्हणजे ज्ञान आणि सदाचार हे एकमेकांशी जोडलेले आहेत. असं नाही की फक्त बुद्धी चालवली म्हणजे झालं, चारित्र्य पण महत्वाचं आहे.
अगदी. किंबहुना असं म्हणता येईल की शुद्ध आचरण हे ज्ञानाचं स्वाभाविक फळ आहे आणि ज्ञानासाठी आवश्यक पात्रता पण आहे. त्यामुळे उपनिषदांचा मार्ग हा केवळ ज्ञानाचा म्हणजे ज्ञानयोगाचा नाही, त्यात कर्मयोगातून म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य करत राहणं, ज्याने चित्त शुद्ध होतं, आणि प्रसंगी भक्तीतून म्हणजे ईश्वरावर किंवा सत्यावर प्रेम आणि एकाग्रता साधून सुद्धा मदत घेतली जाते. ही एक खूप समृद्ध आणि जिवंत परंपरा आहे. उपनिषदांमधली सूत्र कशी आहेत, थोडी संक्षिप्त आहेत, गहन आहेत. त्यामुळे त्यांच्या अर्थावर वेगवेगळ्या काळात खूप विचारमंथन झालं.
हम्म.
यात सगळ्यात महत्वाचं काम केलं आधी शंकराचार्यांनी, साधारण आठव्या शतकात.
शंकराचार्य.
अद्वैत वेदांत.
बरोबर. त्यांनी अद्वैत वेदांताच्या भूमिकेतून प्रमुख उपनिषदांवर भाष्य लिहिली आणि आत्मा व ब्रह्म यांचं पूर्ण एकत्व आहे हा सिद्धांत अत्यंत प्रभावीपणे मांडला. त्यांच्यामुळे उपनिषदांचं तत्वज्ञान पुन्हा एकदा खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेत आलं.
त्यांच्यानंतर?
त्यांच्यानंतर साधारण अकरा बाराव्या शतकात रामानुजाचार्य झाले. त्यांनी विशिष्टाद्वैत नावाचा सिद्धांत मांडला.
विशिष्टाद्वैत म्हणजे आहे, निर्गुण नाही.
अच्छा.
म्हणजे थोडा वेगळा दृष्टिकोन.
हो.
आणि त्यानंतर तेराव्या शतकात मध्वाचार्य झाले. त्यांनी द्वैत सिद्धांत मांडला.
द्वैत सिद्धांत.
द्वैत म्हणजे दोन.
हो.
आत्मा, जग आणि ब्रह्म म्हणजे विष्णू हे नेहमीच स्वतंत्र आणि भिन्न आहेत असं त्यांचं मत.
मोक्ष म्हणजे काय, तर ईश्वराची भक्ती करून त्याच्या जवळ जाणं.
म्हणजे एकाच उपनिषदांवर आधारित असूनही किती वेगवेगळे दृष्टिकोन आहेत.
अगदी. आणि यामुळे झालं काय की उपनिषदांच्या विचारांना अनेक पैलू मिळाले. भारतीय तत्त्वज्ञानाची धारा अधिक व्यापक झाली, अधिक समृद्ध झाली.
आणि भगवद्गीतेचा पण उपनिषदांशी संबंध जोडला जातो असं मगाशी म्हटलं होतं.
हो, नक्कीच. भगवद्गीतेला तर अनेकदा असं म्हटलं जातं, सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः.
म्हणजे?
काढलं.
वाव.
याचा अर्थ काय, तर गीतेमध्ये उपनिषदांमधलं जे कठीण तत्वज्ञान आहे त्याचा सार अगदी सोप्या आणि व्यावहारिक भाषेत सांगितला आहे. त्यामुळे गीता ही उपनिषदांचाच एक प्रकारे व्यावहारिक विस्तार मानली जाते.
हे सगळं ऐकून खरंच खूप छान वाटतंय. इतिहासातलं हे वैभव आहे. पण आता मूळ प्रश्न येतो की आजच्या काळात, या धावपळीच्या युगात, तंत्रज्ञानाच्या युगात हजारो वर्षांपूर्वीच्या या ग्रंथांचं काय महत्त्व आहे? आजच्या माणसाला याचा काय उपयोग?
मला वाटतं आजच्या काळात उपनिषदांचं महत्त्व कमी झालेले नाहीये, उलट वाढले.
कसं काय?
याची काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे स्वतःची ओळख, सेल्फ इन्क्वायरी. आज आपण कितीतरी भूमिका जगतो, ऑफिसमधली भूमिका, घरातली, समाजातली, पण या सगळ्यात मी नक्की कोण आहे हा प्रश्न कुठेतरी हरवून जातो.
हो, खरंय.
उपनिषद आपल्याला या मूलभूत प्रश्नाचा शोध घ्यायला लावतात, आपल्या खऱ्या अस्तित्वाची ओळख करून द्यायचा प्रयत्न करतात.
हं.
दुसरं काय?
दुसरं, मानसिक शांती आणि स्थैर्य. आज जगात किती तणाव आहे, चिंता आहे, असुरक्षितता आहे.
खूप जास्त.
उपनिषदांमध्ये जो साक्षीभाव सांगितलाय, म्हणजे घटनांकडे थोडं अलिप्तपणे पाहणं आणि विवेक म्हणजे काय खरं आहे आणि काय क्षणभंगूर आहे हे ओळखणं, या गोष्टी आपल्याला भावनिक चढ उतारांमध्ये स्थिर राहायला मदत करतात. हे सगळं जग बदलणारं आहे, केवळ आत्मतत्वच सत्य आहे, ही जाणीव कुठेतरी चिंता कमी करू शकते.
म्हणजे एक प्रकारचं मानसिक बळ मिळतं.
नक्कीच. तिसरं, नैतिकता आणि वैश्विक बंधुभाव. जेव्हा हे तत्वज्ञान मनात रुजतं की सर्व जीवांमध्ये एकच आत्मा आहे, हो, त्याची मूळ कल्पना इथे आहे, तेव्हा मग इतरांबद्दल द्वेष, मत्सर कमी होतो.
वसुधैव कुटुंबकम.
सहानुभूती, करुणा, समता या मूल्यांना एक तात्विक आधार मिळतो. आपला अहंभाव कमी होतो आणि मग नैतिक वागणं सोपं होतं.
आणि चौथं चौथं म्हणजे अनुभवावर आधारित आध्यात्मिकता. आजकाल अनेक लोकांना कर्मकांड किंवा केवळ श्रद्धेवर आधारलेला धर्म नको असतो. त्यांना अनुभवावर आधारित, तर्काला पटणारा असा आध्यात्मिक मार्ग हवा असतो.
हो, ही ओढ दिसतीये.
उपनिषद नेमका हाच मार्ग दाखवतात, जो केवळ मांडण्यावर नाही तर जाणण्यावर आणि अनुभवण्यावर भर देतो.
हे महत्वाचं आहे, पण उपनिषदांबद्दल काही गैरसमज पण आहेत लोकांमध्ये, ते पण दूर करायला हवेत.
हो, आहेत काही सामान्य गैरसमज. एक म्हणजे लोकांना वाटतं उपनिषद म्हणजे फक्त पूजाविधी, यज्ञयाग किंवा कर्मकांड.
जे आपण आधीच स्पष्ट केलं की तसं नाहीये.
हो, ही प्रामुख्याने ज्ञानप्रधान आहेत. विचार, चिंतन, अनुभव यांना महत्त्व आहे.
दुसरा गैरसमज की त्यात फक्त चमत्कार किंवा गूढ अतर्क्य कथाच आहेत.
तसंही नाहीये पूर्णपणे.
नाही, काही कथा आहेत, पण त्यांचा उद्देश तत्वज्ञान सोपं करून सांगणं हाच आहे. मुख्य भर ध्यान, विवेक आणि आत्मसाक्षात्कारावर आहे. आणि तिसरा, जो सर्वात मोठा गैरसमज आहे, की हे ज्ञान फक्त संन्याशांसाठी आहे, ज्यांनी घरदार सोडलंय त्यांच्यासाठीच आहे.
कोणता? हा खूप मोठा गैरसमज आहे.
हो, उपनिषदांमध्येच जनक राजासारख्या गृहस्थ राजांचे उल्लेख आहेत जे ब्रह्मज्ञानी होते. त्यामुळे सामान्य जीवन जगणारे, कुटुंबात राहणारे लोकसुद्धा याचा अभ्यास करू शकतात, आचरण करू शकतात. खरी विरक्ती ही बाह्य त्यागात नसते, ती मनात असावी लागते.
व्यावहारिकदृष्ट्या काय करता येईल? कुठून सुरुवात करावी?
सुरुवात करण्यासाठी काही सोप्या गोष्टी करता येतील. पहिलं म्हणजे एकदम कठीण किंवा खूप मोठ्या उपनिषदांपासून सुरुवात करू नये.
कोणती घ्यावीत मग?
ईश, केन, कठ यांसारखी जी तुलनेने लहान आहेत, सुलभ आहेत, त्यांच्यापासून सुरुवात करणं चांगलं.
ओके.
दुसरं, मूळ संस्कृत येत नसलं तरी हरकत नाही. आजकाल अनेक चांगल्या दर्जाची सोप्या भाषेतील भाषांतरं आणि त्यावरची भाष्य उपलब्ध आहेत.
अनेक विद्वानांनी लिहिलेली आहेत.
हो, स्वामी विवेकानंदांची आहेत, चिन्मयानंदांची आहेत किंवा इतर अनेक अभ्यासकांची आहेत.
हं.
त्यांची मदत घ्यावी.
हं.
तिसरं, वाचताना घाई करू नये. सावकाश वाचावं. जे विचार महत्वाचे वाटतात, जी वाक्य भावतात, ती नोंदवून ठेवावे, डायरी वगैरे.
अच्छा.
चौथं, रोज थोडा वेळ काढावा. अगदी पंधरा वीस मिनिटं मिळाली तरी खूप झाली. जो भाग वाचलाय त्यावर शांतपणे विचार करावा, मनन. यातले कोणते विचार माझ्या जीवनाशी जोडलेले आहेत याचा विचार करावा.
हं, चिंतन.
हो. पाचवं, शक्य असेल तर काही वेळ शांत बसावं आणि त्या विचारांवर ध्यान, निधिध्यासन करण्याचा प्रयत्न करावा. किंवा काही नाही तर फक्त साक्षीभावाने आपल्या श्वासाकडे किंवा मनात येणाऱ्या विचारांकडे बघावं.
फक्त निरीक्षण.
हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर यातले जे विचार आपल्याला पटतात, जसं खरं बोलणं, राग टाळणं, मोह कमी करणं, इतरांबद्दल सहानुभूती ठेवणं, साक्षीभाव ठेवण्याचा प्रयत्न करणं, ते प्रत्यक्ष जीवनात आचरणात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा.
हं.
कारण अनुभवाशिवाय केवळ वाचन ते व्यर्थ आहे.
खूपच उपयुक्त मार्गदर्शन आहे हे. तर या आपल्या सगळ्या चर्चेचा सार काढायचा झाला तर असं म्हणता येईल की उपनिषद हे वेदांताचे म्हणजे ज्ञानाचे ग्रंथ आहेत. ते आपल्याला गुरुच्या मार्गदर्शनाने आणि स्वतःच्या चिंतनाने आत्मब्रह्म यांच्या एकत्वाचं सत्य अनुभवायला शिकवतात.
बरोबर.
आपल्याला जो भेद दिसतो तो अज्ञानामुळे आहे आणि विवेक, ध्यान, नैतिक आचरण यांच्या मदतीने या अज्ञानाचा नाश करून मोक्षरूपी चिरंतन शांती मिळवणं हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि हे ज्ञान केवळ प्राचीन नाही, तर आजही ते तितकंच प्रस्तुत आणि उपयुक्त आहे.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने स्वतःसाठी करून पाहण्यासारखा आहे, जो तैत्तिरीय उपनिषदातल्या पंचकोशांच्या कल्पनेतून येतो.
पंचकोश.
हो. उपनिषद म्हणतं की आपलं खरं आत्मस्वरूप हे पाच आवरणांनी किंवा कोशांनी झाकलेलं आहे. अन्नमय कोश म्हणजे आपलं हे भौतिक शरीर, प्राणमय कोश आपली जीवनशक्ती, ऊर्जा, मनोमय कोश आपलं मन, आपल्या भावना, विज्ञानमय कोश आपली बुद्धी, विचार करण्याची क्षमता आणि आनंदमय कोश म्हणजे गाढ झोपेत किंवा क्षणिक सुखात जो एक अंधुकसा आनंदाचा अनुभव असतो ती स्थिती.
म्हणजे आपल्या अस्तित्वाची पाच आवरणं.
हो. आता आपण सहसा काय करतो, कळत नकळत यापैकी कोणत्या तरी एका कोशाशी किंवा त्यांच्या मिश्रणाशी स्वतःला आयडेंटिफाय करतो. मी म्हणजे हे शरीर, मी म्हणजे माझे विचार, मी म्हणजे माझ्या भावना, मी म्हणजे माझी बुद्धी.
हां, बरोबर.
तर विचार असा करायचा आहे की जर आपण जाणीवपूर्वक आपल्या रोजच्या अनुभवांमध्ये या प्रत्येक कोशाचं, आपल्या शरीराचं, आपल्या ऊर्जेचं, आपल्या मनात येणाऱ्या विचारांचं आणि भावनांचं, आपल्या बुद्धीच्या कामाचं आणि आपल्याला मिळणाऱ्या क्षणिक सुखाचं निरीक्षण करायला शिकलो, यांच्याशी एकरूप न होता त्यांना केवळ जाणायला शिकलो, तर मी नक्की कोण आहे याबद्दलची आपली जी घट्ट पकड आहे ती थोडी सैल होईल का?
हम्म.
अच्छा.
या आवरणांच्या पलीकडे काहीतरी आहे का ज्याला हे सगळं कळत आहे? कदाचित या साध्या निरीक्षणाच्या सरावातूनच त्या गहन प्रश्नाच्या उत्तराचा एखादा धागा आपल्याला सापडू शकेल.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.